नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही बघताय Gana The Traveller. आणि आपण आलो आज जेजुरीला. आज रविवार आहे, सोबतही आपला आपला मित्र ऑफिसचा मकरंद. आणि आत्ता आपण गडाकडे जातोय. तर चला पूर्ण माहिती तुम्हाला आज देतो. रविवार आज आज खंडोबाचा वार आहे, त्याच्यामुळे गर्दी जर भरपूर असणार आहे, तरी आपण सगळे लवकर आलोय. आणि मेन म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एका सबस्क्रायबरनं मला फरक पडतो. तर चला आता गडाची माहिती घेऊया. सकाळी लवकर उठलो, आपल्या गोप्रोची सेटिंग केली, मस्त कॅमेरा लावला आणि सरळ आपण निघालो जेजुरीच्या दिशेने. जाताना सूर्यदेवाचं दर्शन केलं. आपल्याला फोटो काढायचा मोह काय आवरला नाही, मग काय फोटो काढला आणि इथून आपण डायरेक्ट येऊन पोहोचलो दिवे घाटात. दिवे घाटात तिथं बघायला एक नंबर असते पावसाळ्यामध्ये, सॉरी मस्तानी तलाव आहे हा. इथं मस्तानी आंघोळ करायला येत असत असे. दिवे घाटातून थोडेसे फोटो वगैरे काढून झालं कीच आपण पुढे येऊन पोहोचतो दिवे घाटात असलेल्या विठ्ठलाच्या मूर्तीपाशी. इथं दहा हजार रुपये प्रत्येकी चार्जेस घेतात. आपण सकाळी लवकर आलो तर गर्दी नव्हती, मग दहा हजार रुपयाचं तिकीट काढलं आणि आपण सरळ निघालो. समोर दिसणार तुम्हाला मित्रांनो मूर्ती ही साठ फूट उंचीची आहे. इथं म्हणजे भाविक दरवर्षी खूप गर्दी करतात, कारण हे पवित्र स्थान आहे. इथूनच ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प- पंढरपूरला रवाना होते. इथं भाविकांची अलोट गर्दी झालेली असते. तुम्ही बघताय मित्रांनो ही मूर्ती किती सुंदररित्या रेखाटलेली आहे. मित्रांनो इथं येण्यासाठी तुम्ही स्वतःच्या बाईकने येऊ शकता किंवा तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या बस पण अवेलेबल आहेत. तुम्ही इथं क- हडपसरहून डायरेक्ट बस पकडून इथे येऊ शकता. पंधरा फूट भरभक्कम असलेला पाया आणि पूर्ण पंचेचाळीस फूट उंच असलेली उंची अशी टोटल साठ फूट उंचीची ही मूर्ती आहे. हे दोन हजार वीस साली या मूर्तीचं अनावरण करण्यात आलं. मूर्तीचे दर्शन घेऊन झाले की आपण म्हटलं जरा खाली जाऊन पाहूया खालून मूर्ती कशी दिसते. तर ही मूर्ती पुण्याचे प्रसिद्ध उद्योजक हॉटेल व्यावसायिक विजय कोल्हापूरकरांनी या मूर्तीची इथं स्थापना केलेली आहे. आपण आहे ना सकाळी जरा जास्त लवकर निघलो होतो, जेणेकरून गर्दी नसावी म्हणून. मग सकाळ सकाळ आपल्याला भूक लागली, मग मस्तपैकी सँडविच घेतलं, चीज सँडविच. दोघांनी दोन सँडविच खाल्ली आणि आपला प्रवास सुरू झाला परत जेजुरीकडे जाण्यासाठी. सकाळी जरा थंडी पण जास्त वाटत होती, पण आपण आपला पूर्ण सेटअप ओके केला, मग काही अडचण आली नाही आपल्याला. अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आपण येऊन पोहोचलो जेजुरी गावात. जेजुरी गावात तुम्ही आला की तुम्हाला जागोजागी अशा खाजगी पार्किंग पार्किंग दिसतील. यांच्याकडून आपण खंडोबासाठी जे लागतं ते भंडारा आणि खोबरं असतं त्यांच्याकडून विकत घ्यायचं. तर आपण ऐंशी रुपयाच्या यांच्याकडनं हे भंडारा आणि खोबरं विकत घेतलं आणि त्या बदल्यात त्यांनी आपल्याला गाडी लावण्यासाठी जागा दिली. तर तुम्ही येताय तर तुम्ही कुठं पण जावा, तुम्हाला असं हे स्टॉल दिसेल, त्या स्टॉल मालकाकडे जाऊन तुम्ही आपली गाडी पार्किंग करू शकता. तर चला आता पुढचा प्रवास सुरू करूया. दोन्ही बाजूने तुम्हाला दिसतं इथं लावलेल्या आहेत गाड्या. आपला मित्र मकरंद आहे. हे एक गेट लागतं इथं, या गेटमधून तुम्ही पहिले एंट्री करू शकता. अजून एक दुसरा रस्ता लागतो पलीकडून, तिकडून तुम्ही येऊ शकता. समोर जाताना आपल्याला एक गणेश मंदिर लागतं, याची खूप सुबक मूर्ती आतमध्ये आहे बाप्पाची, तुम्हाला दाखवतो मी. बाप्पाचं दर्शन घेऊन झालं कीच आपण पुढे जातो. आपल्याला ही कमान लागते, ही प्रथम कमान आहे जिथून मंदिराला पायऱ्या लागतात. इथून आपण वरती जाण्यासाठी प्रारंभ करतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूने आपल्याला दिसतं इथं स्टॉल लागलेले आहेत. तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी किंवा, अ, पत्नीसाठी काही ज्या वस्तू वगैरे इथं घेऊ शकतात. या आजी बसलेल्या आहेत, इथं आपण भंडारा टाकतो आणि पुढं आपला प्रवास सुरू करतो. दोन्ही साईडनं तुम्ही बघता इथं अशा पायऱ्या आहेत.
नारळ फोडू पायरी लाग, अग नारळ फोडू पायरी लाग,
ज्या कुटुंबाचं जागरण गोंधळ राहिलेला असेल त्या कुटुंबाला इथं जागरण गोंधळ करण्याची पण गडाच्या पायथ्याशी सुविधा उपलब्ध आहे. आता आपण पाठीमाग बघितलं ते काका जागरण गोंधळाचं सामग्री घेऊन त्यांना जागरण गोंधळाचा विधी पार करून देत आहेत. या दादानं त्याच्या आजीला उचलून चालवलं आहे. इथं अशी प्रथा आहे की जे नवीन जोडपं येतं, ज्यांचं लग्न झालं त्यांना ते त्यांच्या बायकोला उचलून घेतात. पण या दादानं त्यांच्या आजीला उचलून का घेतलं, जेणेकरून त्या आजीला चालता येत नाहीत पायऱ्या, म्हणून त्या आजीला त्यानं काकाला उचलून घेतलेलं आहे. मंदिराकडे जाताना तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूने असे फोटोवाले दिसतील. दहा रुपयाला एक फोटो असे हे फ्रेम देतात आणि तुम्हाला दहा मिनिटांमध्ये लगेच याची एक प्रिंट काढून देतात. तुम्ही येता तर तुम्ही इथं फोटो काढू शकता. इथून थोडंसं पुढे गेले की आपल्याला एक मूर्ती दिसते. नरवीर उमाजी नाईक यांची ही मूर्ती इथं उभारलेली आहे, तुम्ही बघताय.
आता आपण पोहोचलोय एक्झॅक्टली त्या गेट पाशी. आज रविवार आहे तर गर्दी असणारच, माहित होतं आपल्याला. तर बघा तुम्ही. हा काय.
मंदिराच्या जसं जसं आपण जवळ जाऊ तसं तसं आपल्याला ह्या दीपमाळा दिसतात. इथं लेफ्टला जाताना तुम्हाला दिसतं लिंबू पाणी वगैरे तुम्ही पिऊ शकता. आणि समोरच गेलं की तुम्हाला जर काही वस्तू खरेदी करायची असेल, समजा महाराजांची मूर्ती म्हणा किंवा खंडोबाची मूर्ती, तर तुम्ही इथून अगदी योग्य किमतीमध्ये या मूर्ती विकत घेऊ शकता यांच्याकडून.
थोडंसं चालत पुढं आलं की आपल्याला हे मेन गेट लागतं, म्हणजे हे मुख्य प्रवेशद्वार आहे. हे काका आपल्याला इकडे सांगतात, पण इकडे काही जायची गरज नसते. इथं जाऊन फक्त स्कॅम होतोय. आमच्याकडून दोनशे रुपये घेतले गेले आणि तुमची पूजा करतो असं सांगितलं गेलं. इथे एक मन मूर्ती आहे देवाची. या मूर्तीचा व्हिडिओ तिथे घ्यायला अलाउड नाही, पण आपण कसं बसं त्यांच्याकडून व्हिडिओ काढून घेतले, कारण जेणेकरून आपण घेतले. तर तुम्ही जाता तर तिकडे अजिबात जाऊ नका. इथं आपण प्रथम तर पाया पडलो आणि इथून आपला प्रवास सुरू झाला आतमध्ये जाण्यासाठी. मनी आणि मल्ल या दोन असुरांचा संहार केल्यानंतर श्री मार्तंड भैरवांनी आपली राजधानी जयाद्रीच्या टेकडीवर स्थापन केली, म्हणजे आत्ताचे जेजुरी. कलियुगात भक्तांचं संरक्षण करण्यासाठी मार्तंड भैरवांनी आपली इकडे राजधानी स्थापन केली. जेजुरी गावच्या दक्षिणेस पंच्याहत्तर मीटर उंचीवर हे मंदिर वसलेलं आहे. हे प्रसिद्ध जागरूक स्थान आहे. अख्ख्या महाराष्ट्रातून इथं भाविक येतात आणि आता जे चंपाषष्ठी झाली त्यावेळेस ना इथं भरपूर गर्दी होती आणि त्याच चंपाषष्ठीच्या दिवसांमध्ये आपण पण मंदिरात आलेलो आहे. तर चला आता मंदिराचे पूर्ण व्हिडिओ काढून देतो. ही जागा आहे, तुम्ही इथून मंदिरात ज्यावेळेस तेल घेता म्हणजे दुकानातून त्यावेळेस तुम्ही टाकू शकता. समोरच आपल्याला एक नंदीची मूर्ती दिसत आहे. आता ते भंडाऱ्यात पूर्ण हळदीनं पिवळी झालेली आहे. इथं प्रत्येक येणारा भाविक हा खोबरं आणि भंडारा घेतो आणि आपल्या मनोकामना ज्या असतील त्या आपल्या देवाकडं म्हणजे खंडोबाकडं मागतो. इथं तुम्ही आणलेलं तेल ते ओतता याच्यामध्ये बघताय तुम्ही. इथं प्रमुख गेटमधून आपण ज्यावेळेस आतमध्ये एंट्री करतो त्यावेळेस आपल्याला समोर चार दीपमाळा दिसतात आणि समोर दिसणारं म्हाळसापती म्हणजे श्री क्षेत्र खंडेराय यांचं हे देवस्थान. इथं ना प्रत्येक भाविक येणारा येणारा हा खोबरं आणि भंडारा उधळत असतो. जसं आपण कोल्हापूरला जाऊन ज्योतिबाच्या देवाला गुलाल खोबरं उधळतो, तसेच इथं पण खोबरं आणि भंडारा उधळण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रातील असंख्य भाविक येऊन आपल्या इथं मनोकामना पूर्ण करत असतात. इथं असणारे जे आराधी आहेत किंवा जे गायक आहेत ते खंडोबाचे गाणे गातात. लोकगीत जे असतात ते लोक इथं उभा राहून गातात. तर चला तुम्हाला ते दाखवतो.
चंपाषष्ठीचा शेवटचा दिवस असल्यानं गर्दी होतेच. इथं असा इतिहास सांगतो की म्हाळसादेवी आणि खंडेराय यांच्यामध्ये एक खेळ खेळला गेला आणि त्या खेळामध्ये जो हारेल त्याला बारा वर्षाचा वनवास भोगावा लागणार असं अट ठरली. आणि त्या खेळामध्ये खंडेराय मुद्दामून खेळ हारले जेणेकरून त्यांना पृथ्वी लोकावरती येता येईल आणि बानुबाईसोबत सहवास करता येईल. तर इथं आल्यानंतर त्यांनी म्हाताऱ्याच्या वेशामध्ये बानुबाईच्या वडिलांसोबत विनवणी करून तिथं चाकर म्हणून राहिले ते. त्यांना बानुबाईसोबत लग्न करायचे होते म्हणून त्यांनी एक दिवशी सर्व मेंढरं मारून टाकले. ही खबर तेव्हा त्याच्या बानुबाईच्या वडिलांना समजली. तेव्हा त्यांनी अशी अट टाकली की ज्यावेळेस तुम्ही मला तुमच्या मुलीसोबत लग्न लावून देचाल त्यावेळेसच तुमचे सगळे मेंढरं मी जिवंत करेल. आणि ज्या क्षणी बानुबाईच्या वडिलांनी लग्न लावून दिले त्या क्षणी सर्व मेंढरं जिवंत झाले.
आता आपण समोर पुढं आलं की इकडे तीन रस्ते लागतात. एक कडे पठारा मंदिराकडे म्हणजे जुना दरवाजा, हा आपण जिकडे जातोय तो आहे हा पश्चिम दरवाजा. या पश्चिम दरवाजातूनच जुन्या गडाकडे जाता येतं. आपण जे मंदिर बघितलं हे आहे नवीन गडावरती आणि हा आहे जो पश्चिम दरवाजा म्हणजे जुन्या दरवाजा, जुन्या गडाकडे जाण्यासाठी रस्ता. इथं म्हाळसा देवीचं एक मोठं शिळ आहे आणि त्या शिळेलाच म्हाळसा देवी आहे असं इथं संबोधित केलं जातं. तुम्ही ही शिळ बघताय, या शिळेवरती संपूर्ण भंडारा अर्पित केला जातो. इथून थोडंसं पुढं गेलं की सगळ्यात जास्त इंस्टाग्रामवरची जी रील फेमस आहे, इथं दो आपण एक रुपये किंवा दोन रुपये तुमच्याकडे जे असतील ते चिटकवायचे आणि इथं मंदिरात खाली एक पादुका आहेत, त्या पादुकाचं दर्शन अशा प्रकारे घ्यायचं. ही इथं प्रथा आहे. याचं दर्शन आपण आल्यानंतर रांगेत उभं राहून घेतलं.
चंपाषष्ठीची सांगता चालू असल्या कारणामुळं आपल्याला रांगेत लाई दर्शन घेणं शक्य नव्हतं, कारण खूप वेळ पण जाणार होता आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही असं बाहेर बोर्ड पण लावला. तर मग आपण तिकडे न जाता सरळ इथून सिटीचा आनंद घेतला. तुम्ही बघताय मित्रांनो, हे दिसणारी जेजुरी सिटी चांगल्या प्रकारे तर रेखीव पण काम केलेलं आहे आणि समोर दिसतं आपल्याला हे जेजुरी शहर.
समोर पुढं आलं की जे आपल्याला लागतं हे खंडोबाचं देऊळ आणि इथं तळी भंडारा करण्याची जी जागा आहे, जसं आपण घरामध्ये करतो तसंच इथं आल्यानंतर सुद्धा भाविक ही तळी भंडाऱ्याचा कार्यक्रम इथं आल्यानंतर करतात.
अखंड
महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे वडील शहाजीराजे भोसले यांची भेटीची प्रतिकृती खाली गडाच्या पायथ्याशी को रेखाटलेली आहे, ती पण आपण आज जाताना पाहणार आहोत. हा आहे उतरण्याचा मार्ग. इथं ना थोडं उतरून चालवा नाही का, म्हणजे व्यवस्थित चालू लागतं. एवढं मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत की अचानक तुम्ही पडल्यासारखं तुम्हाला फील येतं.
मंदिर उतरून आपण पायथ्यापाशी आलं की आपल्याला बानुबाई यांचे बंधू म्हणजेच खंडोबा महाराजांचे मेहुणे व त्यांचा एक सेवेकरी यांची इथं मूर्ती पाहायला दिसते. ही प्राचीन मूर्ती आहे असं इथले जे सेवक आहेत, पुजारी आहेत ते सांगतात आपल्याला. अशा प्रकारे आपल्या पूर्ण गडाची माहिती घेऊन झालेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.